यवतमाळमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांकडून बैलगाडीवर पाहणी. राज्यात पावसाने मोठ्या प्रमाणावर नुकसान केले आहे. याच पार्श्वभूमीवर सरकारकडून नुकसानग्रस्त भागांची पाहणी करण्यात येत आहे. आज राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यवतमाळ जिल्ह्याला भेट दिली. या दौऱ्यादरम्यान त्यांनी बैलगाडीवरून परिसराची पाहणी केली व यवतमाळमधील दीनदयाळ प्रबोधिनी संस्थेला भेट दिली व त्यांच्या कामकाजाची माहिती घेतली.
असं आहे की अजून अ, माझ्याकडे याची पूर्ण माहिती आलेली नाही, कारण मी अ, सातत्याने कार्यक्रमात आणि प्रवासात होतो. अ, प्राथमिक माहिती फक्त माझ्याकडे आहे. मी पूर्ण माहिती घेतल्यावरच याच्यावर बोलेन. पण मला असं वाटतं की अलीकडच्या काळामध्ये अ, एक काहीतरी प्रयत्न होतो आहे महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारे वेगवेगळे बोर्ड लावायचे किंवा काही करायचं आणि इथलं जे सामाजिक स्वास्थ्य आहे ते बिघडवण्याचं, याच्या पाठीमागे नेमकं कोण आहे हे देखील आपल्याला शोधून घ्यावं लागेल. त्या प्रकारे आम्ही शोधू आणि नक्की त्याच्यावर कारवाई करू.
अ, वसईमध्ये सुद्धा, मुंबईमध्ये सुद्धा अशा पद्धतीचे पोस्टर लावण्यात आले आणि आता सोशल मीडियावर सुद्धा अशा नावांचा वापर केला.
हे म्हणूनच मला अ, तेच म्हणायचं आहे की जाणीवपूर्वक हे होतं आहे का? ज्या प्रकारे लोकसभेच्या निवडणुकीपूर्वी काही अ, या ठिकाणी प्रयत्न करण्यात आले आणि एक प्रकारे अ, अ, लोकांना संग्रहित करण्याचा प्रयत्न जो काही करण्यात आला, पोलरायझेशनचा प्रयत्न करण्यात आला, तशाच प्रकारचा काही प्रयत्न वेगळा होतो आहे का याच्याकडे लक्ष द्यावं लागेल.
सर, अहिल्यानगर में हिंसा की घटना हुई है, दोस्त तनाव।
देखिए, मैं अभी प्रवास में था इसलिए मेरे पास उसकी पूरी जानकारी नहीं है, लेकिन आ, मैं इतना ही कहना चाहूँगा कि जिस प्रकार से आ, ये सारे अलग अलग प्रकार के बोर्ड्स लग रहे हैं या बाकी चीज़ें चल रही है, आ, एक प्रकार से ये भी देखना पड़ेगा कि क्या इसके पीछे कोई साजिश है, क्या कोई यहाँ पर जो हमारा सामाजिक ताना बाना है उसको एक प्रकार से उधेड़ने का प्रयास कोई कर रहा है क्या, इसको भी ध्यान में लेना पड़ेगा. जिस प्रकार से एक पोलराइजेशन का प्रयास लोकसभा के समय महाराष्ट्र में हुआ था, कि उसी प्रकार से कोई कुछ कर रहा है, इसको भी देखना पड़ेगा. सभी को अपने अपने धर्म का अवलंब करने का पूरा अधिकार है, लेकिन इस प्रकार से लोगों के बीच तनाव पैदा हो, इस प्रकार से अगर कोई करता है तो योग्य नहीं है.
श्री सिद्धिविनायक मंदिर न्यासाकडून पूरग्रस्तांना मदत. श्री सिद्धिविनायक मंदिर न्यासाने मोठा निर्णय घेतला आहे. श्री सिद्धिविनायक मंदिर न्यासाकडून राज्यातील पूरग्रस्तांना दहा कोटींची मदत जाहीर करण्यात आली आहे. श्री सिद्धिविनायक मंदिर न्यासाकडून प्रसिद्धीपत्रक काढत याबाबत माहिती देण्यात आली असून मुख्यमंत्री सहायता निधीतून ही मदत देण्यात येणार आहे.
महाराष्ट्रावर अतिवृष्टी आणि पुराचे मोठे संकट आले आहे. हजारो शेतकऱ्यांचे पिके वाहून गेली, घरे उद्ध्वस्त झाली आणि कुटुंबांचे जगणे अवघड झाले. या सामाजिक जबाबदारीची जाणीव ठेवून श्री सिद्धिविनायक मंदिर ट्रस्ट मुंबई यांनी एक मोठा निर्णय घेतला आहे. ट्रस्टने मुख्यमंत्री सहायता निधीसाठी दहा कोटी रुपये देण्याचा निर्णय घेतला आहे.
जळगावात गिरणा नदीला पूर, गावातील शेती पाण्याखाली. जळगाव जिल्ह्यातील गिरणा नदीने रौद्र रूप धारण केल्याने चांदसर गावातील हजारो हेक्टरी शेती पाण्याखाली गेल्याची बातमी समोर येत आहे. या गावासह परिसरातील गावांमध्ये देखील पाणी शिरून शेतीचे अतोनात नुकसान झाले आहे. नदीला पूर आल्यामुळे नदीकाठच्या नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन करण्यात आले आहे. भारतीय संघाचा कर्णधार सूर्यकुमार यादवने आशिया कप विजयानंतर स्पर्धेतील सर्व सामन्यांची फी सैन्य आणि पीडितांच्या कुटुंबाला देण्याचा निर्णय घेतला. त्यानंतर पाकिस्तानी कर्णधार सलमान आगाने सूर्याची कॉपी करत आपल्या मॅचची फी भारताने केलेल्या हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्यांच्या कुटुंबाला देण्याचा निर्णय घेतला. आगाने ही घोषणा केल्यानंतर पाकिस्तानी संघ दहशतवाद्यांच्या पाठीशी आहेत अशी टीका होते. तमिळनाडूमधील करूर येथे अभिनेता आणि तमिळगा वेत्री कझगम प्रमुख विजय थलापती यांच्या भव्य राजकीय रॅलीदरम्यान चेंगराचेंगरी झाल्याची घटना घडली आहे. या दरम्यान चाळीस जणांचा मृत्यू झाला असून अठ्ठावन्नहून अधिक जण जखमी झाले आहेत. प्रचंड गर्दीमुळे अनेक जण बेशुद्ध पडले. त्यांना तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. या घटनेनंतर विजय तिरुचिरापल्ली विमानतळावर दिसल्यावर त्याच्यावर काही प्रश्न उपस्थित होत आहेत. मात्र विजय याने एक्स पोस्टद्वारे आपली भूमिका स्पष्ट करत दुःख व्यक्त केले आहे. माझे हृदय तुटले आहे. करूरमध्ये मृत व्यक्तींच्या कुटुंबियांबद्दल शोकसंवेदना व्यक्त करतो. उपचार घेत असलेले सर्वजण लवकर बरे व्हावेत अशी मी प्रार्थना करतो, असे भावनिक शब्दात त्याने आपली प्रतिक्रिया दिली.